कुंभारझरी काळेगाव फाट्यालगत असलेल्या टी पॉईंटवर चार चाकी आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन तीन जण जागीच ठार झाल्याची घटना शनिवारी अकरा तारखेला दोन वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अमोल साळवे यांच्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात चारचाकी गाडी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुंभारझरी रोडवर काळेगाव फाट्याजवळ कुंभारझरी रोडने येत असलेल्या चारचाकी क्रमांक एम एच एकवीस डी शेहेचाळीस शून्य तीनचा चालक नंदकिशोर प्रकाश चव्हाण राहणार कुंभारझरी याने भरधाव वेगात निष्काळजीपणाने वाहन चालवले आणि मोटरसायकलला धडक दिली. यामध्ये मोटरसायकलवर असलेले विजय संतोष बोर्डे वयवर्ष चोवीस, सुभाष रोहन वानखेडे वयवर्ष चोवीस राहणार कांबली, तर सूरज गौतम दांडगे वयवर्ष सतरा राहणार टेंभुर्णी या तिघांच्याही डोक्याला जबर मार लागल्यामुळे ते मरण पावले. या दरम्यान त्यांना तातडीने येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर अमोल वाघ आणि डॉक्टर प्रवीण उगले यांनी तिघांनाही मृत घोषित केले.